एका गावामध्ये राहणारे दोन मित्र होते, चांगले जिवलग होते. आता जिवलग मित्र असल्यामुळं दोघं जण एकमेकांच्या घरी जात होते, एकमेकांना घ्यायचे, कुठं बाहेर फिरायला जायचे आणि दोघं जण बाहेर जाऊन गप्पासुद्धा मारायचे. अशा पद्धतीनं दोघा जणांची चांगली मैत्री होती. मग एक दिवस हे जे दोघं मित्र आहेत ते एका मैदानामध्ये दोघं जण सोबतच बसले आणि सोबत बसल्यानंतर दोघा जणांनी दारू प्यायचं ठरवलं. मग दोघा जणांनी त्या ठिकाणी बसून दारू पिली. मग दारू पिता पिता एका जणाला जरा चक्कर येऊ लागली, तो त्या ठिकाणी बेशुद्ध पडला. आता त्याचा मित्र बेशुद्ध पडल्यानंतर दुसऱ्या मित्रानं तात्काळ त्याच्या भावाला या घटनेची माहिती दिली की दारू पिताना त्याचा भाऊ बेशुद्ध पडलाय म्हणून. घटनास्थळी तात्काळ बेशुद्ध पडलेल्या तरुणाचा भाऊ आला आणि दोघा जणांनी मिळून त्याला तात्काळ जवळच्या एका रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण मात्र रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर तो जो बेशुद्ध पडलेला तरुण होता त्याचा मात्र जीव गेलेला होता, त्याचा मृत्यू झालेला होता. आता जास्त दारू पिल्यामुळं त्याचा जीव त्या ठिकाणी गेला असं त्याच्या सोबत असणाऱ्या मित्राने त्याच्या भावाला आणि डॉक्टरांना सांगितलं. मग त्याला त्या ठिकाणाहून त्याच्या घरी नेण्यात आलं, त्याच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आले. पण मात्र या सगळ्या गोष्टीमुळं कुठंतरी एक खुलासा झाला आणि या संपूर्ण प्रकरणाची दखल पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारे दोन मित्र आहेत. एक जो मित्र आहे तो आहे 27 वर्षाचा आणि दुसरा जो मित्र आहे तो 21 वर्षाचा. आता हे दोघं जण मलकापूर शहरामधीलच औद्योगिक प्रशिक्षण संस्था जी आहे त्या ठिकाणचं एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये दोघं जण दारू पीत बसले होते. पण मात्र दारू पीत बसले असताना एका जणाला जास्त दारू चढली आणि तो त्या ठिकाणी बेशुद्ध पडला, ज्याचं वय 27 वर्ष होतं आणि त्याच्यासोबत 21 वर्ष त्याचा मित्र होता. आता एक बेशुद्ध पडल्यामुळं त्याच्या मित्राने तात्काळ त्याच्या भावाला फोन करून घडलेला प्रकार सांगितला. घटनास्थळी बेशुद्ध पडलेल्या मित्राचा भाऊ आला, त्यांनी तात्काळ त्या दोघा जणांनी मिळून जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं. पण मात्र दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तो जो तरुण आहे त्याचा जीव गेलेला होता, त्याचा मृत्यू झालेला होता. आता या घटनेमुळं परिसरामध्ये मोठी खळबळ पसरली होती. घरामध्ये सुद्धा या गोष्टीची माहिती देण्यात आली होती, कारण की एक मोठं दुःखाची घटना त्या ठिकाणी घडलेली होती. दुसऱ्या दिवशी तो जो मृत पावलेला तरुण आहे त्याचे अंत्यसंस्कार देखील करण्यात आले आणि त्याच्यासोबत दारू प्यायला जो मित्र होता तो सुद्धा त्याच्या अंत्यसंस्काराला गेला होता, कारण की त्याच्यासोबतच तो दारू पीत बसलेला होता, म्हणून त्याला मोठं दुःख झालं होतं आणि तो सुद्धा यांच्या दुःखामध्ये सहभागी झालेला होता. पण मात्र जो मोठा भाऊ होता, ज्याला त्या घटनास्थळी बोलवलं होतं, त्याच्यामध्ये कुठंतरी संशय येत होता, म्हणून त्यानं त्याच्या भावाचा मोबाईल तपासायचं ठरवलं आणि त्यानं त्याचा मोबाईल तपासला. जेव्हा त्यानं त्याचा मोबाईल तपासला तेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये त्याला काही कॉल रेकॉर्डिंग दिसल्या आणि त्या कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आता जमीन सरकल्यानंतर त्याला त्याच्यासोबत असणारा जो मित्र आहे त्याच्यावर संशय आला आणि संशय आल्यामुळं त्यानं आणि त्याच्या कुटुंबातल्या लोकांना तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि तपास चालू केला. तपास चालू केला असता त्याच्यासोबत दारू प्यायला जो मित्र होता, पोलिसांनी सगळ्यात अगोदर त्यालाच ताब्यात घेतलं, कारण की त्याच्यासोबत असल्यामुळंच ही संपूर्ण घटना घडलेली होती. जेव्हा त्याला ताब्यात घेतलं तेव्हा त्यांना सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली की दारू प्यायल्यामुळं असं झालं, याच्यामुळं तसं झालं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा घडलेलं संपूर्ण प्रकरण त्यांना सांगितलं. त्यांना सांगितलं की तो जो मृत्युमुखी पडलेला जो तरुण आहे 27 वर्षीय, त्याचं आणि ज्यानं मारलं जो आरोपी आहे त्याच्या बहिणीचं दोघा जणांचं लफडं होतं, दोघा जणांचे प्रेम संबंध होते आणि या गोष्टीची माहिती त्याच्या भावाला समजलेली होती. आता त्याच्या बहिणीची गोष्ट त्या भावाला समजल्यामुळं त्यानं त्याच्या मित्राला अनेक वेळा समजून सांगितलं होतं की तिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवू नको, आपण चांगले मित्र आहोत. पण मात्र त्यानं ही गोष्ट ऐकली नाही आणि प्रेमसंबंध सुरूच ठेवले. मग प्रेमसंबंध सुरू ठेवले म्हणून तोच राग त्यानं मनामध्ये धरला आणि मित्राचाच काटा काढायचं ठरवलं. मग अखेर त्यानं त्याला त्या ठिकाणी मैदानावर दारू पिण्यासाठी बोलवलं, त्याला दारू पाजली आणि दारू पाजल्यानंतर रुमाल घेतला, रुमालानं त्याचं तोंड दाबलं आणि तोंड दाबून त्याचा श्वास गुदमरल्यामुळं त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर त्याच्याच भावाला फोन करून सांगितलं की तो बेशुद्ध पडलाय म्हणून, कारण की त्याला वाटलं अशा पद्धतीने जर काही घडलं तर कोणालाही काही संशय येणार नाही आणि त्याच्यावर काहीही कारवाई होणार नाही. पण पोलिसांनी केलेल्या तपासामुळं हे संपूर्ण प्रकरण उघड झालंय आणि त्याच्याच मित्रावर गुन्हासुद्धा दाखल झालाय आणि कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, मित्राचं नातं हे किती चांगलं असतं, मित्रपणामध्ये काय काय होतं हे आपण आतापर्यंत अनेक वेळा पाहिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या मित्राच्या नात्यामध्ये गोष्ट घडली आहे त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळणसुद्धा लागलेलं आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.